श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये बाळकृष्ण असेल तर या चुका करू नका. बाळकृष्ण कोणत्या दिशेला कोणत्या जागी ठेवावे, देवाऱ्यात बाळकृष्ण कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवावे, त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती कोणत्या मूर्तीच्या शेजारी चुकूनही ठेवू नका. बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा कशी करावी याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, भगवान श्रीकृष्णाच्या बाळस्वरूपाला बाळकृष्ण म्हटले जाते. बरेच लोक आपल्या घरी भगवान श्रीकृष्ण बाळकृष्ण स्वरूपात ठेवत असतात आणि त्यांची भक्तिभावाने पूजा करतात, त्यांचे लाडसुद्धा करतात. बाळगोपाळाची मूर्ती घरात ठेवणे खूपच शुभ मानले जाते आणि त्यामुळे अनेक फायदे आपणास होत असतात. बाळकृष्ण घरात ठेवल्यास काही नियमांचे पालन करावे लागते. बाळकृष्णाला घरातील व्यक्तीप्रमाणे वागवलं जातं. काही लोक घरात बाळकृष्णाच्या मूर्ती एकापेक्षा जास्त ठेवतात, पण ही चूक आपण करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार बाळकृष्णाची मूर्ती देवाऱ्यात एकच ठेवणे शुभ मानले जाते आणि तीच मूर्ती आपणास शुभफळ देऊ शकते. देवाऱ्यातील देवाऱ्यात बाळगोपाळाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणे योग्य आणि शुभ मानले जाते. एका मूर्तीची आपण पूर्णपणे भक्तिभावाने श्रद्धेने सेवा आणि पूजा करू शकतो आणि त्याला आवडीचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतो. शिवाय एका मूर्तीची देवाऱ्यात योग्य देखभालसुद्धा करणं शक्य असतं. असे केल्याने घरात सुखसमृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मंदिरात देवांची एकच मूर्ती ठेवणे उत्तम मानलं जातं. तर मंडळी, बाळकृष्ण देवाऱ्यात का वाढतात? आपल्या मुलांचं लग्न झाल्यानंतर त्यांच्या सासरवाडीकडून आपल्या मुलांचं लग्न झाल्यानंतर सुनबाई आपल्यासोबत बाळकृष्ण घेऊन येते. तो एक बाळकृष्ण झाला आणि सासूबाईचा पूर्वीच घरामध्ये बाळकृष्ण असतो. त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे असे देव येत असतात, तर त्यामध्ये अजूनच वाढ होत असते. अशा वेळी आपल्या भावना बाळकृष्णाशी जोडलेल्या असतात. मग अशा वेळी काय करावं? सासूबाईचा एक बाळकृष्ण आणि सुनबाईचा एक बाळकृष्ण, मग देवाऱ्यात कोणता बाळकृष्ण ठेवावा? कारण ज्योतिषशास्त्रानुसार देवाऱ्यामध्ये एकच बाळकृष्ण ठेवणे शुभ मानले जाते. मग अशा वेळी द्विधा अवस्था होऊ लागते. तर तुम्ही एक उपाय करू शकता. एका मूर्तीची एक बाळकृष्ण आपण ज्या लाईनमध्ये ठेवलेला आहे त्या लाईनमध्ये दुसरा बाळकृष्ण ठेवू नका. तो बाळकृष्ण दुसऱ्याच लाईनमध्ये ठेवा किंवा दुसऱ्या पायरीवर ठेवा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे एका मूर्तीची आपण बाळकृष्ण म्हणून पूजा करावी आणि दुसऱ्या मूर्तीची बलराम स्वरूपात पूजा करावी. असे केल्याने तुम्हाला दोष लागणार नाही आणि तुमच्या पूजेचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. पण पूजा करताना हा बाळकृष्ण आहे आणि हा बलराम आहे अशा प्रकारची भावना मनामध्ये असणे खूप गरजेचे आहे. तर मंडळी, देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती गायीच्या शेजारी ठेवावी, कारण बाळकृष्णाला गोपाळसुद्धा म्हटलं जातं. श्रीकृष्णाला गाय अत्यंत प्रिय आहे, म्हणून गायीच्या शेजारी आणि गायीच्या समोर आपण बाळकृष्णाची मूर्ती ठेवली पाहिजे. बाळकृष्णाची मूर्ती अन्नपूर्णा मातेच्या शेजारीसुद्धा ठेवली जाते, हे सुद्धा शास्त्रामध्ये शुभ मानले जाते. बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवावी, त्यामुळे पटकन त्या मूर्तीकडे लक्ष जाईल. अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती देवाऱ्यात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कधीही खंडित मूर्ती किंवा ज्या मूर्तीचं नाक डोळे दिसत नाहीत अशी मूर्ती चुकूनही ठेवू नका. असे केल्यामुळे बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केल्याचा कोणताही लाभ आपणास मिळत नाही. बाळकृष्णाची मूर्ती जर आपण देवाऱ्यात स्थापन करत असाल तर त्यांना रोजच्या रोज गोड नैवेद्य अर्पण केला पाहिजे. त्यांना तुळशीपत्र अवश्य अर्पण केलं पाहिजे, तरच बाळकृष्ण तो नैवेद्य स्वीकार करतात, अन्यथा स्वीकारत नाहीत. बाळकृष्णाला चंदनाचा टीका करावा. त्यांना रोजच्या रोज वस्त्र बदलावे, त्यांचे रोजच्या रोज वस्त्र बदलावे. आपल्या देवाऱ्यामध्ये पहा, आपल्या देवाऱ्यामध्ये बघा, सर्व देवी देवतामध्ये बाळकृष्ण असे देवत आहेत, त्यांची बालस्वरूपात पूजा केली जाते, म्हणून त्यांचे लाड जास्तीत जास्त केले पाहिजे. बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवल्याने बाळकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि घरात सुखसमृद्धी भरून देतात. काही श्रीकृष्ण भक्त बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवतात, तर काही जण रवीसुद्धा ठेवत असतात. यामुळे घरात सुखसमृद्धी, धनसंपदा टिकून राहते. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवल्याने घरातील वातावरण मधुर राहतं आणि घरात वादविवाद होत नाहीत आणि मुलांची प्रगतीसुद्धा होते. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी बाळकृष्ण कधीही ठेवू नका. असे केल्याने आपणास दोष लागतो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.